मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आणि Dharni पंचायत समितीचे माजी सभापती रोहित पटेल यांच्यामार्फत Dharni तालुक्यात मुलींकरिता आत्मनिर्भर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आनंदाची बाब अशी की या शिबिरामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या प्रशिक्षणार्थींनी नुकताच चंदीगड येथे पार पडलेल्या राष्ट्रीय किक बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये गगनभरारी घेतली असून मोठ्या स्तरावर बक्षिसे पटकाविली आहे. ज्यामध्ये ईश्वरी खंडारे हिने सुवर्णपदक, प्रार्थना वाघमारे हिने रौप्य व कांस्य पदक, अजय किंडरले सुवर्णपदक, ओवी चव्हाण सुवर्णपदक, आकाश ठाकरे रौप्य पदक, माधुरी राठोड आणि खुशी वानखडे रौप्य पदक, भूषण तोटे कांस्य पदक, प्रतिज्ञा थोरात रौप्य पदक असे पदक आपल्या नावे करून मेळघाटचे नाव लौकिक केले आहे. इतकेच नव्हे तर आगामी काही दिवसात होऊ घातलेल्या किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप थायलंडकरिता आंतरराष्ट्रीय स्तरावर ईश्वरी खंडारे आणि प्रार्थना वाघमारे हिची निवड करण्यात आली आहे. प्रथमच किक बॉक्सिंग या स्पर्धेमध्ये अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या मेळघाटातील स्पर्धक आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले कौशल्य दाखविणार, जी मेळघाटच नव्हे तर संपूर्ण देशाकरिता एक अभिमानाची बाब आहे. विजय रॅलीमध्ये प्रामुख्याने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, जिल्हा परिषद अमरावतीचे माजी उपाध्यक्ष गुड्डू पटेल, रोहित पटेल, प्रकाश गाडगे, आमदाराचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, ऋषभ गाडगे, अर्पण मालवीय व शेकडो नागरिक उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.